आळंदीमध्ये अतिशय मोठ्या महात्म्याचं एक वाक्य मी ऐकलं होतं की आळंदीत आलेल्या विद्यार्थ्याला जर कोणी विचारलं की बाबा रे, तू इथे का आलास, तुला काय प्राप्त करायचंय, काय साध्य मिळवायचंय, कशासाठी तू इथे आलास, तर त्या विचारणाऱ्याला हे निक्षून सांगता आलं पाहिजे की जे सच्चिदानंद परब्रह्म तत्व आहे, जे देश काल वस्तू परिच्छेद रहित आहे, स्वगत सजातीय विजातीय भेद रहित जो परमात्मा आहे, त्याला आत्मत्वाने जाणल्यानंतर ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्तियुक्त जे संतत्व जीवन आहे ते प्राप्त करण्यासाठी मी आळंदीला आलो आहे. आता ही हे शब्द पुढच्याला कळाले तर ठीक, नाहीतर तो डोक्यालाच हात लावून बसेल, म्हणजे इतका अवघड कशासाठी मिळवायला आला. आळंदीमध्ये अतिशय मोठ्या महात्म्याचं एक वाक्य मी ऐकलं होतं की आळंदीत आलेल्या विद्यार्थ्याला जर कोणी